palghar जिल्ह्यात समुद्रातील अवैध रेती उपशाला वेग आला असून डहाणू आणि पाचमार्ग येथील महसूल विभागाच्या हद्दीतून अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनांवर पालघर महसूल विभागाच्या भरारी पथकाने धडक कारवाई केली आहे. या कारवाईत समुद्रकिनाऱ्यावरील रेती उपसा करणारा एक हायवा ट्रक महसूल विभागाने वाणगाव येथून ताब्यात घेतला आहे. या ट्रकवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून समुद्र किनाऱ्यावर होणाऱ्या वाळू उपसामुळे या समुद्र किनाऱ्यांची धूप वाढत असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी देखील अनेक दिवसांपासून ग्रामस्थांकडून केली जात होती. पाचमार्ग भागामध्ये वाळू माफिया व रेती माफिया यांनी होऊदोस लावला असून स्थानिक प्रशासनाला हाताशी धरून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवण्याचा धक्कादायक प्रकार माफियांकडून केला जात आहे. तर स्थानिक महसूल विभाग यावर डोळे झाक करत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. या संदर्भात भूमिपुत्र संघटनेने मुरबे खाडीतील गाळ काढतो सांगून रेती उपसा करतात यावर निर्बंध लावावे अशी तक्रार केली होती. पण काही अधिकाऱ्यांनी आर्थिक देवाण घेवाण करून ही परवानगी देण्यात आली होती. आता बिना रॉयल्टी रेतीच्या गाड्या पकडल्यावर जिल्हाधिकारी बोडके तुम्ही काय कारवाई करणार की पुन्हा आर्थिक देवाण घेवाण होणार हे पाहणे गरजेचे आहे.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करा.